नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर पाठीमागं मित्रांनो एक व्हिडिओ बनवला होता मी. तर त्याच्यात विषय हा होता की ज्या ठिकाणी पाण्याचा खरा दुष्काळ आहे आणि दुष्काळाच्या ठिकाणी विहिरींना म्हणा किंवा बोरला पाणी नसतं, तर त्याची एकदम योग्य आणि पद्धतशीर टेक्निक आपण त्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली होती आणि काम चालू असल्यामुळे व्यवस्थित आपल्याला दाखवता आलं नाही. तर आता पुन्हा मला वाटलं का बाबा त्याच्यावरती आपण पुन्हा एक आता काम पूर्ण झालं आहे त्याचं आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवून पुन्हा एकदा सविस्तर सांगावा आणि माहिती द्यावा. आणि तर इथं भरपूर प्रमाणात ते प्रकल्प चालू आहे आणि त्या प्रकल्पाचा भरपूर लोकांना फायदा झाला आहे. त्यामुळं सरकारने जास्त प्रकल्प मनावरती घेऊन प्रत्येक ठिकाणी म्हणा किंवा ज्या ठिकाणी गरज आहे, ज्या ठिकाणी बोर आहे, विहीर आहे, त्या ठिकाणी त्याच्या आसपास व जिथं असा खड्ड्याचं असं सगळीकडलं पाणी पावसाचं येतं आणि त्या ठिकाणी राहतं, त्या ठिकाणी ते बनवण्याचं काम आणि ते पाणी जिरवण्याचं काम ते करतात. तर पाणी अडवा पाणी जिरवा हीच एक संकल्पना आहे इथं पण, आणि एकदम योग्य आणि शेतकऱ्यांना उपयुक्त अशी ती योजना आहे आणि प्रकल्प आहे. तर आपण पाहू मित्रांनो कशा पद्धतीने पुन्हा एकदा तुम्हाला मी सविस्तर त्या व्हिडिओमधून दाखवतो. चला तर मित्रांनो आपण तर मित्रांनो पाहू शकता इकडून एकदम चढ आहे वरल्या साईडनी आणि तिकडून पाण्याचा असा ढाळ आहे इकडं रस्त्याचं बरोबर. आणि ह्या कडनी ह्या ठिकाणी रस्त्याच्या बिलकुल कडला ही बनवलेलं आहे इथून, कारण हे जे वरून पाणी येणार जे आहे हे सगळं पाणी याच्यात येणार आणि याच्यात भरून इथून पुढं जाणार पाणी. हे पाणी बरोबर एकदम भारी बनवले, कारण इकडून जेवढं याचं पाणी आहे त्याचा स्लोप पूर्ण ह्या साईडला आहे आणि या साईडला असल्यामुळं मग हे पाणी काय होतं याच्यामध्ये येणार पूर्ण. याच्यात आलं का पाणी मित्रांनो हे पाहू शकता पूर्ण पाण्याचा एकदम स्लोप दिलेला आहे, याला पाणी इकडेच येणार पूर्ण. आणि हे पाहू शकता एकदम मस्त असं इथून एक टर्न मारलेला आहे, इथला टर्न पाहू शकता. इथून हे पाणी पूर्ण पहिल्या ह्याच्यात जाणार. हे पाहू शकता मित्रांनो इथून पाणी एंटर होणार आहे. हा गोल पाहू शकता, पहिला जो राऊंड आहे ना त्याच्यात हे पाणी एंटर होणार मित्रांनो. पाण्याचा जर प्रवाह जास्त असेल तर थोडं जर पाणी असेल तर डायरेक्ट सरळ पाणी जाणार आहे, आणि जर त्याचा प्रवाह जास्त असेल त्याच्यात जर पाणी नाही बसलं तर पाणी ह्या साईडनी जाऊन ह्या साईडनी पण आहे मित्रांनो, ह्या साईडनी एक होल आहे, इथून पण एंटर होणार आतमध्ये जायला. आणि इकडच्या साईडनी पण दोन आहे, म्हणजे असे हे तीन आणि एक चार. तर पाणी किती जरी आलं तरी पाणी याच्या ओव्हरफ्लो होणार नाही आणि याच्यात पाणी पडत राहणार. तर याच्यात पाणी पडल्यानंतर मित्रांनो हे पाणी इथं खाली एक पाईप लावलेला आहे, जवळजवळ पंधरा ते वीस फूट पाईप आहे. हा पाईप पाहू शकता.
एकदम खोल आहे आणि हे जवळजवळ पंधरा फुटाचं आहे मित्रांनो. हे जे खोल आहे आतमधला पंधरा फूट आहे. याच्यात पाणी जाऊन हे पाणी खाली जमिनीमध्ये मुरलं जाणार आणि पाणी मुरल्यानंतर मित्रांनो हे बांधलंय कसं एकदा पाहून घ्या, सिमेंटचं आहे. कारण ह्याच्यात पाणी जरी साठून राहिलं तरी पाणी जमिनीत मुरणार नाही व बाजूला साईडला फक्त हे पाणी खालीच मुरणार आहे. खाली काही केलेलं नाही यांनी, फक्त एक पाईप टाकलाय आणि बाकी माती तशीच आहे. त्यामुळं याच्यामध्ये पाणी तसं पण जिरणार आणि पाईपातून पण पाणी जिरणार. तर एकदम योग्य आणि व्यवस्थित, कचरा जावा नाही म्हणून याच्यात हे लावलेलं आहे, सळाया लावल्यात. आणि जो काही मोठा कचरा आहे तो याच्यात येणार नाही. छोटा मोठा आला तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही म्हणायला, पण एकदम व्यवस्थित आहे आणि जास्त काही खर्च नाही मित्रांनो. याला मी विचारलं, मुश्किलने आपण बोरला जर पाहिलं तर बोर खांदला, एखादा बोर आपला फेल गेला तर कमीत कमी पंचवीस ते तीस तीस चाळीस हजार रुपये आपल्या त्या बोरला जातात. तर असंच ज्याचं कोणाचं बोरला पैसे गेलेले असतील तीस चाळीस हजार पन्नास हजार रुपये, तर त्यांना फक्त मुश्किलने दहा ते बारा हजार रुपये खर्च आहे याला करण्यासाठी. तर दहा बारा हजारामध्ये हे बनून जाईल आणि तुमचं जे पन्नास साठ हजार रुपये आहे तुम्हाला शंभर टक्के पहिल्या वर्षी बनवलं त्याच्यावर तुम्हाला पाऊस जर झाला चांगला तर शंभर टक्के ते पाणी जिरतं आणि बोरला आणि विहिरीला शंभर टक्के फरक पडतो. मी रविवारचं एक दिवस सुट्टीला गेलतो बाहेर, सिटी पास होता माझा, तर बाहेर पण हे शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी पण कामं चालू आहे. शेतकरी वर्गांशी म्हणजे एका शेतकऱ्याशी मी बोललो आणि त्यांना विचारलं की बाबा याचा फायदा काय झाला तुम्हाला, तर त्यांनी सांगितलं का आम्ही एक पहिल्या वर्षी ज्यावेळेस बनवलं त्यावेळेस आम्हाला तीस टक्के फायदा झाला होता, बोरला पाण्याला फरक पडला. आणि ज्यावेळेस दुसऱ्या वर्षी दुसऱ्या वर्षी आम्हाला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडला. बोरचं पाणी आम्हाला दोन दोन इंची पाणी सांगितलं होतं, पण पाणी काय लागलं नव्हतं. त्यांनी जवळजवळ तीनशे साडेतीनशे फूट खोल खाली बोर नेलता. आणि हे बनवल्यानंतर जे पावसाचं पाणी जे पूर्ण त्यांच्या त्या ठिकाणी जिरलं आणि ते जिरल्यानंतर मित्रांनो पाणी पाणी जिरल्यानंतर ते जे पाणी जे बोरच्या इथं सप्लाय झालं आणि तिथं पाण्याचा साठा बोरचा वाढला आणि भरपूर असं पाणी म्हणले आम्हाला कमीत कमी आणि त्यांचं जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी ते केलेलं आहे त्यांनी, तर कमी आता त्यांच्या बोरचं पाणी मित्रांनो हटत नाही बिलकुल पण, कारण इथं राजस्थानमध्ये विहिरींचं प्रमाण कमी आहे मित्रांनो. विहिरीचं प्रमाण राजस्थानमध्ये कमी आहे आणि बोरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात. इथं पाणी एवढं खोल आहे मित्रांनो, बोर जर खांदायचं म्हणलं तर तीनशे साडेतीनशे फुटाच्या खालीच पाणी असते आणि पाण्याची पातळी खूप खाली इथं. आणि एवढं खाली खाली पाणी असल्यामुळं विहिरीचा तर काही प्रश्न येत नाही. बोरचं प्रमाण जास्त आहे आणि बोरचं प्रमाण असल्यामुळे या ठिकाणी ही ही जी आहे ही जे बनवलेलं आहे एकदम योग्यरित्या काम करते बोरसाठी. पाण्याचं जर तुमचं पूर्ण कोरडा बोर जरी असला तरी दोन वर्षामध्ये तुमच्या बोरला शंभर टक्के पाण्याचं प्रमाण शंभर टक्के वाढतं आणि चांगलं पाणी बोरला येऊन जातं. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे पाणी जिरवायचं आणि त्याचा फायदा आपल्याला बाराही महिने होणार शेतकऱ्यांना. आणि एक चांगले अशी प्रोजेक्ट आहे मित्रांनो, चांगलं असं हे आहे. तर एकदम व्यवस्थित आहे आपल्या शेतकरी मित्रांसाठी. वाटलं मला पुन्हा एकदा याच्यावरती व्हिडिओ बनवा आणि दाखवावा. तर मित्र, व्हिडिओ कसा होता नक्की कमेंट करून सांगा आणि शेतकरी मित्रांनी नक्की या गोष्टीचा फायदा घ्या. कारण ज्या ठिकाणी पाणी नाही, बोरला एवढे पन्नास पन्नास हजार रुपये घालूनसुद्धा बोरला पाणी लागत नाही, तर त्या ठिकाणी बारा किंवा पंधरा हजार रुपये जर आपण आपले गेले आणि एक दोन वर्षे तुम्हाला वाट पाहावं लागेल. पहिल्या वर्षी तुम्हाला तीस चाळीस टक्के त्याचा रिझल्ट दिसेल आणि दुसऱ्या वर्षी शंभर टक्के तुम्हाला पन्नास ते सॉरी ऐंशी ते सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला रिझल्ट त्याचा भेटेल. आणि जसं जसं पाऊस साळे तुम्ही जे जास्त ते तर पाणी जिरत जाईल, तर शंभर टक्के रिझल्ट दोन ते तीन वर्षामध्ये तुम्हाला भेटेल. आणि तुमचे जे बोर आहेत कोरडे, ते पाणी त्याला येईल आणि चांगल्या प्रमाणे तुम्हाला शेतीमध्ये म्हणा किंवा अजून कुठं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी एक चांगली संकल्पना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि शेअर केल्यानंतर अजून शेतकरी मित्रांना जर फायदा झाला तर चांगलं आहे मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओवर जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅ चॅनलला सबस्क्राईब करा. आणि थांबू मित्रांनो आपण. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.